नमस्कार मित्रांनो, आपण रोज पसायदान म्हणतो, ऐकतो. आज आपण पसायदानाचा अर्थ समजून घेऊया. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. भगवद्गीता हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा संस्कृत ग्रंथ आहे. त्याचा अर्थ श्री ज्ञानेश्वरांनी मराठीत सांगून सर्वसामान्य लोकांसाठी ज्ञानाचे भांडार खुले केले आहे. आज मी पसायदान याचा अर्थ तुम्हाला सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पसायदान म्हणजे काय? हे कोणी कोणाकडे मागितले? पसायदान कोणासाठी मागितले? पसायदानातून काय मागितले? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. पसायदान या शब्दाचा अर्थ आहे प्रार्थना. पसायदान या शब्दाचा अर्थ आहे प्रसाद. पसायदान या शब्दाचा अर्थ आहे मागणे. हे एका संतांचे मागणे आहे. संतांचे मागणे आणि सामान्य माणसांचे मागणे यात फार मोठा फरक असतो. सामान्य माणसांचे मागणे सामान्यच असते व असामान्य माणसांचे मागणे असामान्यच असते. म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण झाल्यावर ज्ञानदेवांनी आपल्या गुरुदेवांकडे निवृत्तीनाथ महाराजांकडे प्रसाद मागितला. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या गुरूंमध्येच, निवृत्तीनाथांमध्येच विश्व सामावले आहे अशी कल्पना केली आहे. म्हणून त्यांनी त्यांना विश्वात्मक असे म्हटले आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञी तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. पसायदानातील पहिला शब्द आहे आता. आता शब्द त्यांनी का वापरला? ज्ञानेश्वरी ज्ञानदेवांनी बरेच ठिकाणी आता, तरी, मग या शब्दांची योजना केली आहे. अध्यायाचा आरंभ या शब्दांनी संवाद साधला आहे. पसायदानाच्या आरंभी आता शब्द वापरण्यामागे कर्तव्यपूर्तीचा आनंद आहे. एखादे काम आपण हाती घेतले आणि ते पूर्णत्वाला गेले की तोंडून शब्द बाहेर पडतो आता. पालक शिक्षक विद्यार्थ्यांना खूप शिकवतात, पण जेव्हा परीक्षेची वेळ येते तेव्हा पालक शिक्षक म्हणतात, आता तुम्ही पेपर लिहायची वेळ आलेली आहे. म्हणजे इथं कर्तव्यपूर्तीचा आनंद आहे. वडील मुलीला शिकवतात, लहानाचं मोठं करतात, नोकरीसुद्धा लावून देतात, 2-4 उंबरठे झिजवून मुलीचं लग्नही लावून देतात. पण मुलगी सासरी जाताना आई वडील म्हणतात, बाळे मी तुझ्यासाठी सगळं काही केलंय, आता आता दिल्या घरी तू सुखी राहा. इथे कर्तव्यपूर्तीचा आनंद आहे, म्हणून तोंडून शब्द बाहेर पडतो आता. 9000 ओव्या लिहून पूर्ण झाल्यानंतर ज्ञानदेवांना इतका आनंद झाला असेल, म्हणून ते म्हणतात, आता विश्वात्मके देवे, हे विश्वात्मक परमेश्वरा, गुरुराया, निवृत्तीराया, या ज्ञानयज्ञाने तुम्ही प्रसन्न व्हावं व मला प्रसाद द्यावा. धन्यवाद.